सांगलीच्या अमृता देशपांडे हिची एकतर्फी प्रेमातून हत्या करण्यात आली होती. 18 वर्षाच्या अमृता देशपांडेवर 2 सप्टेंबर 1998 रोजी आरोपी बबन राजपूत याने धारदार चाकूने सपासप वार केले होते. हल्ल्यानंतर हॉस्पिटलमध्ये नेत असताना तिचा वाटेत मृत्यू झाला. सांगलीच्या शास्त्री चौकात संध्याकाळी 7 वाजताच्या सुमारास ही घटना घडली होती. हत्या होताना पाहूनही आसपासच्या रहिवाशांनी, दुकानचालकांनी दारं खिडक्या बंद केल्याचं बोललं जात आहे. दुर्मिळ अदुर्मिळ असलेली ही केस सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी लढवली होती. यात आरोपीला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. सध्या बबन राजपूत शिक्षा भोगून बाहेर पडला असून एका कोल्ड्रिंकच्या दुकानात काम करत असल्याची माहिती आहे. त्यानं आपलं पदवी शिक्षणही तुरुंगातूनच पूर्ण केलं. डॉक्टर रविकांत देशपांडे आणि अर्चना देशपांडे यांच्या दोन कन्या. मोठी रेश्मा तर धाकटी 18 वर्षाची अमृता. ती सांगलीतील गरवारे कॉलेजमध्ये BAच्या पहिल्या वर्षाचं शिक्षण घेत होती. 2 सप्टेंबर 1998चा दिवस. अमृताची मैत्रीण सुमेधा दुपारी 2 वाजता यांच्या घरी आली होती. संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत मैत्रिणींच्या गप्पा रंगल्या. त्यानंतर त्या घराबाहेर पडल्या. अमृताला मेहंदीचा कोन आणायचा होता. सायकलवर शर्ट जीन्स घालून ती निघाली, तर मैत्रीण सुमेधा तिच्यासोबत चालत होती. दोघींच्या गप्पा सुरूच होत्या. साधारण अर्ध्या तासाने सुमेधा गेली. रात्री 7:45 वाजताच्या सुमारास सांगली पोलिसांना फोन आला. शास्त्री चौकातील उद्योग भवनाजवळ एक मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडली आहे. पोलिसांनी तातडीची पावलं उचलत घटनास्थळाकडे धाव घेतली. दुसरीकडे एका व्यक्तीने पाहिलं की ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली युवती तर डॉक्टरांची मुलगी अमृता आहे. तो दुचाकीवरून तडक अमृताच्या घरी गेला आणि तिच्या आईला घेऊन घटनास्थळी आला. अमृताला रुग्णालयात न्यायला कार आणण्यासाठी तो परत गेला. येताना वाटेत त्याने डॉक्टर देशपांडे म्हणजेच अमृताच्या वडिलांनाही घेतलं. ते परत आले तर अमृता तिथे नव्हती, मात्र रक्ताचे डाग दिसत होते. चौकशी केल्यावर समजलं की तिला सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आहे. दरम्यान अमृताला रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं जाहीर करण्यात आलं. तिचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला. अमृताच्या शरीरावर 20पेक्षा जास्त वार होऊन रक्तस्राव झाल्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. अमृता सायकलवरून जात असताना दोन तरुणांनी तिला अडवलं आणि मारहाण केली. त्यानंतर आपल्या खिशात लपवलेला चाकू काढून तिच्यावर सपासप वार केले. ती आरडाओरडा करीत होती, मदतीसाठी याचना करत होती. मात्र यावेळी हल्ला होताना पाहूनही आजूबाजूच्या लोकांनी आपापली घरं बंद केली. टपरी चालकाने दुकानं बंद केली होती. तिच्या मदतीसाठी संबंधित साक्षीदार गेला, पण तोपर्यंत आरोपी पळून गेले. लोक तिच्या मदतीला येण्यास घाबरत होते. पोलिसांनी पंचनामा केला. तेव्हा घटनास्थळावर चपलेची जोडी, चाकूचे आवरण आणि अमृताची सायकल सापडली होती. पोलीस आसपास चौकशीसाठी गेले तरी लोकांनी दरवाजे उघडले नाहीत असं सांगितलं जातं. पुढे तपासात तीन नावं समोर आली. बबन उर्फ शंकर उदयसिंह राजपूत, अनिल गोविंद शिंदे आणि मुकुंद गोविंद शिंदे हे तिघेही फरार झाले होते. मात्र हत्येच्या 2 दिवसांनी म्हणजेच 4 सप्टेंबरला एका पाईपलाईनमध्ये लपून बसलेल्या बबनला पोलिसांनी अटक केली.
6 तारखेला दुसरा आरोपी अनिल शिंदे तर 7 तारखेला तिसरा आरोपी मुकुंद शिंदे सापडले. आरोपी बबन राजपूत हा अमृताच्या घरासमोर राहत होता. दोघांमध्ये आधी मैत्री होती, मग प्रेम जुळल्याचंही बोललं जातं. बबनकडून तिला लग्नाची मागणी घालण्यात आली, मात्र तिने स्पष्ट नकार दिला. तिच्या नकारामुळे तो वेडापिसा झाला होता. त्याने तिची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिने सांगितले की मला शिक्षण, करिअर करायचं आहे, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. तो जवळपास 6 महिने तिच्या मागे मागे फिरत होता. मात्र तिच्याकडून त्याला टाळण्याचाच प्रयत्न होत होता. अखेर मनधरणी आणि विनवणी याचं रूपांतर धमकीत झालं. माझ्याशी लग्न कर, माझी नाही तर तुला कोणाचीच होऊ देणार नाही. लग्न केलंसच तर तुझ्या नवऱ्याला मारून टाकेन, अशी धमकीही त्याने अमृताला दिली होती. मात्र त्याच्या वेडेपणाने अखेर अमृताचाच बळी घेतला.